शेतकरी मित्रांसाठी आजची आनंदाची बातमी, कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर पहिली बाजार समिती आहे वर्धा. आवक झालेली आहे दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती हिंगणघाट आवक झालेली आठ हजार क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार तीनशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती काटोल आवक झालेली दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा आवक झालेली सतराशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती वरोरा आवक झालेली तीन हजार पाचशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा आवक झालेली सोळाशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती उमरेड आवक झालेली सातशे बावीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.